अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना आत्ताच आलेला आहे, तर सगळ्या महिलांना मी विनंती करून सांगते की मार्गशीर्ष महिना संपण्याच्या आधी तुम्हाला देवघरामध्ये ही एक वस्तू ठेवायची आहे. बघा, मार्गशीर्ष महिना जो आहे तो अतिशय पवित्र मानला जातो. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची आपण भरभरून सेवा करत असतो. या महिन्यामध्ये बघा आपण गुरुवारचं व्रत केलेलं आहे. बऱ्याचशा सगळ्या जवळपास सगळ्याच महिलांनी मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलेलं आहे आणि माता लक्ष्मीची या महिन्यामध्ये सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कसलीही कमी पडत नाही. आपल्या मनातली इच्छा, कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती पूर्ण होण्यासाठी बऱ्याचशा महिला मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं यासोबतच शुक्रवारचं सुद्धा व्रत करत असतात. आणि बघा, भगवान विष्णूंचा हा अतिशय प्रिय महिना आहे, म्हणून आपल्याला या महिन्यामध्ये जर काही आपण उपाय केले ना तर अगदी छोटेसे सोपे सोपे हे उपाय आहे, पण त्याचे परिणाम खूप मोठे आहे. त्याचा आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगला प्रभाव पडतो, खूप मोठा प्रभाव पडतो. तर त्यामुळे तुम्हाला एक मी अगदी छोटासा आणि साधा उपाय सांगणार आहे, तर तो तुम्हाला मार्गशीर्ष महिना संपण्याच्या आधी करायचा आहे. बघा, आत्ता चौथा आणि पाचवा गुरुवारसुद्धा अजून राहिलेला आहे मार्गशीर्ष महिन्याचा, तर तुम्ही कोणत्याही गुरुवारीसुद्धा करू शकतात मार्गशीर्ष या महिन्याच्या, किंवा तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता, हरकत नाही. तर जी व्यक्ती ह्या महिन्यामध्ये माता लक्ष्मीची सेवा करते, माता लक्ष्मीसाठी व्रत करते, पूजा करते, त्या व्यक्तीवर माता लक्ष्मी प्रसन्न होतेच. त्या व्यक्तीला भरभरून सुख आनंद जे आहे ती देत असते. तर त्यामुळे तुम्हाला सेवा करायला समजा जमलं नसेल, तुमचं जॉब आहे वगैरे काही इतर गोष्टींमुळे तुम्हाला सेवा करायला जमलं नसेल, तर हे काही छोटे छोटे जे उपाय आहे ना ते तुम्ही नक्की करा, मग त्याचा फायदा तुम्हालाच होईल. यासोबत बघा, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता माता लक्ष्मीची दररोज सकाळ सकाळ संध्याकाळ आरती केली पाहिजे. त्यानंतर नैवेद्य, नैवेद्य म्हणजे बघा पांढऱ्या रंगाच्या वस्तू जसं की खीर, खडीसाखर, बत्तासे या आपण माता लक्ष्मीला अर्पण केल्या पाहिजे. या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा खूप प्रभावी ठरतात. या प्रभाव कारण हा महिना जो आहे ना तो अतिशय शुभ आहे. तर त्यामुळे यासोबतच लक्षात ठेवा, या मार्गशीर्ष महिना हा मार्गशीर्ष महिना संपण्याच्या आधी तुम्ही देवीची ओटी नक्की भरा. माता लक्ष्मीला, देवी आईला हा महिना समर्पित असतो, तर त्यामुळे आपल्याला आपल्या कुलदेवीची माता लक्ष्मीची ओटी भरायची आहे. ओटी तुम्ही तुमच्या यथाशक्तीने भरू शकतात, पण लक्षात ठेवा ओटीमध्ये खण आणि नारळ आणि तांदूळ किंवा गहू या गोष्टी असल्याच पाहिजे. यासोबत मग कोणी तुम्ही तुमच्या यथाशक्तीने बघा, कोणी अकरा शृंगार, एकवीस शृंगार, शृंगारामध्ये आपण बघा जोडवे, मंगळसूत्र, कानातले, त्यानंतर कंगवा, सिंदूर या गोष्टी देत असतो, हिरव्या बांगड्या. तर त्याचप्रमाणे तुम्ही अकरा किंवा एकवीस शृंगार, त्यानंतर खण म्हणजे ब्लाऊज पीस, नारळ अकरा रुपये, एकवीस रुपये, या यासोबतच फुलांचा जो आपण गजरा म्हणतो तर ते वेणी आपण म्हणतो तर ते आपल्याला द्यायचं आहे. अशी अगदी छान ओटी जी आहे ती तुम्ही भरू शकता. तुम्ही घरीच तुमच्या कुलदेवीचा टाक असतो, मूर्ती असते, घरी तुम्ही भरली तरीही चालेल. आणि त्याच्यानंतर ओटीचं सामान आपणच वापरू शकतो. कारण बघा आपण घरी ओटी भरल्यावर आपल्याला प्रश्न पडतो की आता ते ओटीचं सामान काय करायचं, तर सवाष्ण महिला स्वतः ते ओटीचं सामान जे आहे ते ते वापरू शकतात. ठीक आहे, तर ओटी ओटी जी आहे ती आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये भरायचीच आहे. यासोबतच बघा या महिन्यामध्ये जर घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी, आपल्या घरामध्ये कुठलीही अडीअडचणी ज्या आहेत त्या येऊ नये, आपल्या पतीची प्रगती व्हावी, आपल्या मुलांचं भरपूर करिअर जे आहे ते अतिशय चांगलं असावं, मुलांनी शिक्षणामध्ये भरपूर प्रगती करावी, असं जर तुम्हाला वाटत असेल तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला हा एक छोटासा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, या मार्गशीर्ष महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी किंवा तुम्हाला या कोणत्याही मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुठल्याही दिवशी सकाळी आंघोळ करून झाल्यानंतर जेव्हा तुम्ही देवपूजा वगैरे करतात तर त्यावेळेस तुम्हाला एक रुपयाचा एक कॉईन घ्यायचा आहे, तो तुम्हाला उजव्या हातामध्ये ठेवायचा आहे. ठीक आहे, उजव्या हातामध्ये तो कॉईन तुम्हाला घेऊन तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. ठीक आहे, समजा तुम्हाला असं काही सांगायचं असेल की हे देवी आई, माझ्या पतीला त्यांच्या नोकरीमध्ये भरपूर यश मिळू दे, बिझनेसमध्ये यश मिळू दे, किंवा तुमचं अजून काही दुसरं काही इच्छा असेल तर ती उजव्या हातामध्ये तो एक रुपयाचा कॉईन तुम्हाला ठेवायचा आहे. देवासमोर बसून, देवारासमोर बसून देवी आईला, माता लक्ष्मीला तुम्हाला ही प्रार्थना करायची आहे. ठीक आहे, दे लक्ष्मी आईकडे डोळ्यात डोळे घालून अगदी एकटक बघून शांत मनाने लक्ष पूर्ण तिकडेच ठेवायचं आहे आणि ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. त्यानंतर तो एक रुपयाचा कॉईन तुम्हाला देवाऱ्यामध्ये ठेवायचा आहे आणि त्या एक रुपयाच्या कॉईनला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे, दिवा, अगरबत्ती ओवाळायची आहे. ठीक आहे, आणि तो एक रुपयाचा कॉईन तुम्हाला तसाच ठेवायचा आहे. आणि रोज तुम्ही जेव्हा देवपूजा करता तर त्यावेळेस तुम्हाला त्या एक रुपयाच्या कॉईनला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचं आहे. परत अगदी डोळे बंद करून नमस्कार करून तुमच्या मनातली ती जी इच्छा आहे ती तुम्हाला रोज बोलून दाखवायची आहे. माता लक्ष्मीकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे, घरामध्ये सुख समृद्धी नांदू दे, ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होऊ दे, अशा पद्धतीने तुम्हाला माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तो एक रुपयाचा कॉईन तुम्ही त्याच ठिकाणी सुद्धा ठेवू शकतात किंवा नंतर तुम्ही तो तुम्हाला वाटलं तर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये, पर्समध्ये सुद्धा ठेवू शकतात. पण मी तर सांगेल की तो तुम्ही ते तुम्ही तो देवारातच ठेवा आणि रोज जसं तुम्ही देवांची पूजा वगैरे करता तर त्याप्रमाणे तुम्हाला त्याची हळद, कुंकू, अक्षता अर्पण करून पूजा करायची आहे. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्येच हा उपाय करा. गुरुवारी केला तर अतिउत्तम, किंवा नाही जमत आहे बघा, उपाय अगदी छोटासा आहे तर त्यामुळे तुम्ही मला नाही वाटत की गुरुवारी काही प्रॉब्लेम येईल. आणि अजून दोन गुरुवार आहेत, चौथा आणि पाचवा गुरुवार आहे, तर त्या पुढच्या गुरुवारी बघा अमावस्यासुद्धा आहे आणि अमावस्या ही सुद्धा माता लक्ष्मीला आकर्षित करणारी तिथी असते, तर पाचव्या गुरुवारी सुद्धा तुम्ही करू शकतात, हरकत नाही. तर असा हा एक रुपयाचा उपाय तुम्ही न विसरता न चुकता कराल अशी मी अपेक्षा करते आणि त्याचा शंभर टक्के अनुभव तुम्हाला येईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.